प्रत्येकाला त्याच्या बॅकग्राऊंडनुसार, आपल्या स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेसनुसार हे प्रिपरेशन टेलरमेड करायचं आहे. आणि त्यासाठी जे सर्वात महत्त्वाचं आहे ती म्हणजे स्वची ओळख. स्वची ओळख म्हणजे मला काय करायचं आहे हे तर माहिती आहे, पण यासाठी लागणारी जी गुणं आहेत त्यातली माझ्याकडे किती आहेत, किती मला आणायची गरज आहे, ज्याला टर्मिनॉलॉजीजमध्ये म्हणतात ऑफिसर लाईक क्वालिटीज, OLQs. जे काही आपलं ध्येय आहे ते परीक्षा क्लिअर करण्यापुरतं नसावं, ते परीक्षेच्या पुढे जाऊन आपल्याला प्रशासनामध्ये चांगलं काम करायचं आहे. आणि जर समजा ही परीक्षा नाही झाली तर आपण जे काही करू आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला एक्सलंट व्हायचं आहे. हीच आपल्याकडनं होणारी देशसेवा आहे की आपल्या कामातनं chanakya mandalचे विचार बोलले पाहिजेत. स्पर्धा परीक्षा हे एंड गेम नाही आहे. This is just the beginning. End game हा आहे की प्रशासनामध्ये राहून स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकू याबद्दल आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. माझं आणि चाणक्याचं जे नातं आहे ते फार आधीपासूनचं आहे. आपण चाणक्यमधनं जातो, chanakya आपल्यातनं जात नाही.
समर्थ मूळच्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण इथला. 2022मध्ये त्यांनी Finolex Academy of Technology and Management याच्यामधून इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्याच वर्षी चाणक्याची कॉम्पिटिटिव्ह टॅलेंट सर्च ही स्कॉलरशिप त्याला मिळालेली होती. 2022-23 या वर्षी चाणक्यामध्ये त्यांनी UPSC comprehensive course आणि त्याच्याचबरोबर पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलची बॅचसुद्धा केलेली आहे. वयाच्या 22व्या वर्षी आणि पहिल्याच अटेम्प्टला प्रिलिम्स क्लिअर, मेन्सच्या मार्गदर्शनासाठी सुद्धा सरांच्या स्पेशल मेन्स बॅचला होता, त्यामुळे अर्थातच मेन्स पण क्लिअर आणि इंटरव्ह्यूमध्ये पण सरांकडनं चाणक्यातल्या अभिरूप मुलाखतीमध्ये सहभागी झाला, त्यामुळे मगाशी बोलल्याप्रमाणे देशामध्ये क्रमांक 2वर. सर्वात विशेष म्हणजे की यशस्वी झाल्याच्या नंतर परीक्षेचे विविध टप्पे उत्तीर्ण केल्यानंतर समर्थ चाणक्यामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण करतो, लेक्चर घेतो आणि काउन्सिलिंगसुद्धा घेतो. समर्थ.
नमस्कार. <clears throat> सन्माननीय व्यासपीठ आणि इकडे आलेले सगळे मित्र, chanakya mandalचे विद्यार्थी, त्यांचे आईवडील, कुटुंबीय, सगळे फॅकल्टी, सगळ्यांना नमस्कार. आपल्याला असं वाटतं, म्हणजे एक चाणक्यमध्ये मी आल्यानंतर एक म्हण ऐकलेली की आपण चाणक्यमधनं जातो, chanakya आपल्यातनं जात नाही. हे आणि ह्याचं सर्वात महत्त्वाचं उदाहरण दिल्लीला मी जेव्हा अभिजित सरांना भेटलो त्यावेळेला झालं. माझी आणि त्यांची ही दुसरी भेट आहे. आमच्या पहिल्या भेटीला UPSC नंतर इंटरव्ह्यूनंतर जे मेडिकल असतं त्या मेडिकलसाठी आम्ही भेटलेलो. आणि आता महाराष्ट्राचे दिल्लीमध्ये म्हणजे मराठीत आपली गप्पा चालू होतात, तुम्ही कुठचे, आम्ही कुठचे, तुमचा जिल्हा, आमचा जिल्हा, पाऊस आहे का, एन नंबर ऑफ गोष्टी आपण चालू करतो. त्याच वेळेला अभिजित दादा मला म्हणाले की ऑर्डर आली आहे आणि पोस्टिंग गडचिरोलीला. ऐकून माझ्याच मनात थोडंसं वाटलं की आता दादांचं रिॲक्शन काय, आणि दादा एकदम हसतायत, अरे वा एक नंबर, की पोस्टिंग गडचिरोलीला मिळालं आहे. आणि ते सांगितल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी chanakyaमध्ये प्रिपेरेटरीचा कोर्स केलेला. मी म्हटलं हा हे जुळून आलं आहे म्हणजे. तर त्याच वेळेला आपल्याला कळतं की जी कोर व्हॅल्यू सिस्टीम असते या प्रिपरेशनमध्ये ही किती महत्त्वाची आहे आणि ही आपल्याला अनेक वर्ष तग धरायला मदत करू शकते. माझं आणि chanakyaचं जे नातं आहे ते फार आधीपासूनचं आहे. शाळेमध्ये असताना जेव्हा मी सरांना ओळखायचो पण सर मला ओळखत नव्हते, अशा वेळेपासनं सरांची व्याख्यानं ऐकायचो आणि त्यामधनं एक अधिकाऱ्याची इमेज काय असते की अधिकारी होणं तिथपर्यंत ठीक आहे, त्यावेळेला आपल्याला तसंही काही कळत नसतं. UPSC म्हणजे आपल्याला वाटतं फक्त IASची एक्झाम आहे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्यावेळेला माहिती नसतात. पण त्यावेळेला सुद्धा अरे अधिकारी झालं म्हणजे असं व्हायला लागतं किंवा असे होतो आपण, असं एक उरी बाळगलेलं एक स्वप्न असतं, एक इमेज असते, ती म्हणजे सरांची आहे. आणि या प्रिपरेशनमध्ये मला असं वाटतं दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट आहे व्हाय, की आपल्याला हे प्रिपरेशन का करायचं आहे, आपल्याला सर्व्हिसमध्ये का जायचं आहे आणि सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, that is what constitutes the why. आणि त्यानंतर ठरवल्यानंतर येतं हाव, की कसं जायचं आहे, मग प्रिलिम्स कशी क्लिअर करायची आहे, मेन एक्झाममध्ये आन्सर कसं लिहायचं आहे, पर्सनॅलिटी टेस्टला बोर्डसमोर बसल्यानंतर काय बोलायचं आहे, काय बोलायचं नाही आहे, कसं बोलायचं आहे, हे त्याचं झालं हाव. सुदैव असं आहे, माझं नशीब असं आहे की हाव आणि व्हाय दोन्हीसुद्धा मला chanakya mandal परिवारनीच दिलं. की स्पर्धा परीक्षा का करायची, की स्पर्धा परीक्षा हे एंड गेम नाही आहे, this is just the beginning. End game हा आहे की प्रशासनामध्ये राहून स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी. हे आपल्याला वाटताना दोन फार लहान शब्द वाटतात, स्वच्छ आणि कार्यक्षम, पण जेव्हा या दोन्ही गुणांना आणीनी जोडलंय ना, हे खूपच अवघड आहे. सर पण म्हणतात काही जण स्वच्छ आहेत, कार्यक्षम नाही आहेत, काही कार्यक्षम आहेत, स्वच्छ नाही आहेत, काही दोन्ही नाही आहेत. आपल्याला जे स्वप्न आहे ते स्वप्न civil services examination clear करतोय, ठराविक रँक आणतोय, त्यानंतर एखादी पोस्ट काढतोय आणि मग त्यानंतर मला कुठलं ट्रान्सफर पाहिजे, अख्खं 40 वर्ष त्यामध्येच घालवतोय. हे ट्रान्सफर घेतो, हे ट्रान्सफर घेतो, इथे हे करतो, तिथे हे करतो. तर मला असं वाटतं माझ्या आयुष्यामध्ये फार लवकर हे इम्बाईब झाले कुठेतरी की civil services examination is not the end goal, की ही सुरुवात आहे आणि ही परीक्षा क्लिअर झाल्यानंतर आनंद व्हायला पाहिजे, पण मला वाटतं की दडपण यायला पाहिजे थोडंसं, की आता खऱ्या अपेक्षा चालू झाल्या. अधिष्ठान मालिकेच्या वेळेला सरांनी एका टेनिसपटूचं एक्झाम्पल दिलेलं, सर मला त्याचं नाव नाही आठवत आहे, बोरिस बेकर. तर ते जेव्हा चॅम्पियनशिप जिंकलेले तेव्हा त्यांना विचारलेलं की तुम्हाला कसं वाटतंय, तेव्हा ते म्हणाले की I feel the weight of responsibility, आता मला अजून टेन्शन आलं आहे. He was one of the youngest players to have won that competition. आणि ते जिंकल्यानंतर आनंद तर आहेच, पण आनंदाच्या पलीकडे आहे की आत्ता पुढचे 40 वर्ष. आणि मला आठवतं अभिरूप मुलाखतीच्या वेळेला जेव्हा एंट्री झाली तेव्हा सरांचं पहिलं वाक्य होतं की you are smiling and I hope you continue to smile like this for the next 40 years. आणि मला खरंच वाटतं की सर, जी काही chanakya mandal परिवारची जे काही आपले कोर फिलॉसॉफी आहे, जी कोर आयडिओलॉजी आहे, किंवा आपण म्हणू जे कोर व्हॅल्यू सिस्टीम आहे, मी खरंच सांगतो पुढचे 40 वर्ष सर म्हणतील तसं कुठलीही पोस्ट, कुठलीही सर्व्हिस, कुठेही ट्रान्सफर होऊ दे, कुठलंही कॅडर, पुढचे 40 वर्ष आनंदाने हसत आपल्याला जे काही काम आहे ते करायचं आहे. आणि जर पुढचे 40 वर्ष हे करायचं आहे तर मला असं वाटतं प्रिपरेशनसुद्धा हसत मुखानेच करायला पाहिजे. तुम्ही बरेचसे जण आता प्रिपरेशन चालू करत असाल किंवा चालू पण असेल, आता बरेचसे आपले विद्यार्थीच आहेत, तर अभ्यासिकेमध्ये बसलेला असताना आपल्याला काही तोंड दिसतात, एकदम सिरियस चेहरा, लक्ष्मीकांत वाचत असं वाटतंय लक्ष्मीकांत शिव्या देतोय आतून त्यांना, त्यांना वाईट वाटतंय केव्हा आपण लक्ष्मीकांत वाचतोय. तर सर्वात महत्त्वाचं जे काय मला वाटतं ते आहे की हा पूर्ण संपूर्ण प्रवास आपल्याला एन्जॉय करता आला पाहिजे. तर आपल्याला महत्त्वाचं हे आहे की आपण हा संपूर्ण प्रवास जो काय आहे तो एन्जॉय करता आला पाहिजे आपल्याला. माझी जर्नी सांगायची तर मी 2022 साली मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो का केलं, पण आपण करतो.
तर असंच 2022 साली इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि इंजिनिअरिंगनंतर जुलै 2022मध्ये chanakya mandalची कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅचला मी आलो. त्याआधी chanakyaशी जे काही नातं होतं ते यूट्यूबवर होतं, सरांचे व्याख्यान ऐकून होते, पण पहिल्यांदा 2022मध्ये फिजिकली chanakyaचा पार्ट होता आलं, एक भाग होता आलं. जुलै 2022पासनं अगदी मे 2023 म्हणजे 28 मे 2023 म्हणजे प्रिलिम्स, या संपूर्ण एवढ्या सगळ्या महिन्यांमध्ये अनेक अशा वेळा होत्या की जेव्हा असं वाटत होतं की अरे आपलं झालेलं नाही आहे. जानेवारी 2023 सरांचं तसं बघायला गेलं तर एक सत्र होतं आणि सर आता आपण अभ्यास महोत्सव म्हणतो त्याला, आणि आता सर म्हणतात की आता प्रिलिम्सच्या तयारीला पुढे लागायचं. सर असं म्हणत होते आणि मी विचार करत होतो अरे ऑप्शनलच नाही झालेला आपला, आणि सर म्हणतात आता सगळं सोडायचं आणि मॅक्स टू मॅक्स 15 फेब्रुवारी आणि आता आपल्याला प्रिलिम्सचा अभ्यास चालू करायचा आहे आणि पूर्ण जोमाने चालू करायचा आहे. अशा वेळेला सुद्धा की जेव्हा तुम्ही अशा कुठेतरी येता की आपल्याला असं वाटतं की अरे बाबा आपण हा अटेम्प्ट स्किप करायला पाहिजे, हा अटेम्प्ट नाहीच आहे आपलं, आपलं झालेलंच नाही आहे प्रिपरेशन. एक अशी वेळ येईल, एक असं गोल्डन टाईम येईल जेव्हा माझं सगळं प्रिपरेशन झालेलं असेल आणि मग मी त्यावेळेला फॉर्म भरेन आणि परीक्षा देईन. मी आपल्या फॅकल्टींशी बोललो तर ते मला म्हणाले असं काही परफेक्शन वगैरे काही नसतं, तू प्रिलिम्स कर, प्रिलिम्स झाली की 3 महिने असतात, 90 दिवस आहेत, भरपूर आहेत, बघून घेऊ आपण काय होते ते. सो त्यानंतर 4 महिने प्रिलिम्सचा अभ्यास, मेमध्ये 28 तारखेला प्रिलिम्स दिलेली, 5 जूनपर्यंत मला वाटतं रिझल्ट लागला आणि लगेच मेन्सचा अभ्यास चालू केला. मेन्सच्या अभ्यासामध्ये वेळ कमी असल्यामुळे 90 दिवसच होते, ऑप्शनल झालेला नव्हता. अशा वेळेला एक खूप इम्पॉर्टंट, मला असं वाटतं की माझ्यासाठी तो खूप धाडसी निर्णय हा होता की मी ठरवलं की GSच्या टेस्ट आपण नाही द्यायच्या, आपल्याला वेळ नाही आहे तेवढा, कारण तर आपल्याला पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. तर त्यावेळेला मी असं ठरवलं की आपण फक्त 2च टेस्ट द्यायच्या, SA आणि एथिक्स. chanakya mandalमध्ये SA आणि एथिक्सचे पेपर स्वतः सर चेक करतात. पहिला व्हिडिओ जेव्हा आला फीडबॅकचा तेव्हा मनात अशी धाकधूक होती की बहुधा सरांनी शिव्या घातलेल्या असणार आहे त्याच्यामध्ये की हे काय लिहिलंय. तर सरांचा फीडबॅक, प्रत्येक पानावर फीडबॅक, कुठलं वाक्य की आता असं वाटायला लागलं की अरे तू इथं फेका मारतोयस याच्यापुढे, तर हे कमी कर, की दिस is a good, एवढा प्रचंड लाईन टू लाईन फीडबॅक दोन्हीसाठी, एथिक्स आणि SA. आणि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ते व्हिडिओज जर बघितले, ज्या मार्किंग सरांनी दिलं आहे फायनल परीक्षेत तेवढेच मार्क आहेत SA आणि एथिक्स. सरांनी जेवढे मार्क मेन्सच्या टेस्ट सिरीजमध्ये दिलेले की अरे बाबा एवढे पडू शकतात, एवढं थोडंसं इम्प्रूव्ह केलं की एवढं होऊ शकतं, फायनल एक्झामलासुद्धा फायनल एक्झामच्या आजच त्याची मार्कलिस्ट आलेली आहे, तर तेवढेच मार्क पडलेले आहेत. सो मेन्सच्या वेळेलासुद्धा तो निर्णय की बाबा आपल्याला GS नाही जमत आहे किंवा आपलं GS तितकंसं झालं नाही आहे तर आपलं होणार नाही, स्किप होईल. तर मला असं वाटतं की एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ना परफेक्शनिझम थोडंसं या प्रिपरेशनमध्ये बाजूला ठेवायला पाहिजे. प्रत्येकाची जर्नी वेगळी आहे, प्रत्येकाच्या जर्नीमध्ये हे प्रिपरेशन टेलर मेड आहे. हे असं तुम्ही दुकानात जाऊन विकत नाही घेऊ शकत, मला एक प्रिपरेशन द्या असं नाही. प्रत्येकाला त्याच्या बॅकग्राऊंडनुसार, आपल्या स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेसनुसार हे प्रिपरेशन टेलरमेड करायचं आहे. आणि त्यासाठी जे सर्वात महत्त्वाचं आहे ती म्हणजे स्वची ओळख. स्वची ओळख म्हणजे मला काय करायचं आहे हे तर माहिती आहे, पण यासाठी लागणारी जी गुणं आहेत त्यातली माझ्याकडे किती आहेत, किती मला आणायची गरज आहे, ज्याला टर्मिनॉलॉजीजमध्ये म्हणतात officer like qualities, OLQs. So डिफेन्समध्ये पण असतं की 15 OLQs असतात, त्यामधले एक ठराविक OLQs असतील तर तुम्हाला सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड रेकमेंड करतं. तर या OLQs आपल्या अंगी बाळगणं मला असं वाटतं की फार इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन असेल तर इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनमध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे की आपल्याला असं वाटत असतं की अरे मी काय उत्तर देऊ, which is the best answer to give. एखादा प्रश्न आपल्याला विचारतो, आपल्याला असं असतं की मी सर्वात बेस्ट आन्सर देणार. तर हा डिलेमा, हे जे म्हणणं आहे हे प्रत्येकाच्या मनात असतं आणि याचं एकच सिम्पल सोल्युशन आहे जे सरांनी दिलं, your honest answer. तुम्हाला जे ऑनेस्टली वाटतंय ते, पण प्रोव्हाइडेड की that opinion, that conclusion हे तुमचं थॉटफुल, केअरफुल कन्सिडरेशन आणि स्टडीनंतर आलं आहे. उगाच मला हवेत काहीतरी वाटतं म्हणून मी ते माझं ओपिनियन आहे तर असं नाही, तर अभ्यास करून स्वतःच्या बुद्धीला ते पटलं पाहिजे आणि तरच ते तुमचं ऑनेस्ट ओपिनियन असेल, असं सरांनी सांगितलं. इंटरव्ह्यूच्या वेळेलासुद्धा मला अजून पण आठवतं, त्याच दिवशी संध्याकाळी जाऊन मी टाय बदलली की सर मला म्हणाले की आपल्याला छाप्यातले गणपती नको आहेत, की सगळे निळे सूट, त्याच्यावर निळी टाय, पांढरं शर्ट, एकसारखी मुलं सगळी. आणि सरचा पहिला फीडबॅक होता की इंटरव्ह्यू झाला, फीडबॅकला मी येऊन बसलो, सर मला म्हणाले are you going to wear this for the final interview? मी म्हटलं हा हो सर, हेच घालणार आहे. सर म्हणतात जमत असेल तर ते बदलून टाक, नाहीतर ॲटलिस्ट टाय तरी बदल. आता इंटरव्ह्यूला 5-6 दिवस नवीन सूट वगैरे नाही, तर म्हटलं एक स्पेअर टाय आहे, तर टाय बदलली आणि मोस्टली सर वाटतंय टायमुळेच थोडे 10-12 मार्क इकडे तिकडे जास्त झाले. तर या संपूर्ण प्रवासामध्ये आता अभिजित दादा वगैरे म्हणाले तसं माझा खूप वर्षांचा अनुभव नाही आहे, पण मला असं वाटतं की जे काही या प्रिपरेशनमध्ये आलो, जे काही अभ्यास केला, तुम्ही पण कराल, करत असाल, लक्षात ठेवा की ही परीक्षा एंड गेम नाही आहे. प्रिलिम्स कित्येकदा आपल्याला वाटतं प्रिलिम्स एंड गेम आहे, मग मेन एक्झाम येते. आपल्याला वाटतं मेन क्लिअर केली, हा एंड गेम आहे, इंटरव्ह्यू येतं. इंटरव्ह्यू झाल्यावर आपल्याला वाटतं अरे हा एंड गेम आहे, रिझल्ट लागला, रँक आलं, ऑफिसर झालो, हा एंड गेम आहे. लक्षात घ्या, एंड गेम हा पुढचे 40 वर्ष आहे आणि त्या 40 वर्षानंतरसुद्धा आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकू याबद्दल आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि ही परीक्षा, हे मार्क, हे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मला असं वाटतं की ते आपण कुठेतरी मनात ठेवायला पाहिजे. विवेकानंदांचं एक पुस्तक आहे, स्वामी विवेकानंदांचं कर्मयोग, आणि त्यामध्ये त्यांनी एक वाक्य सांगितलं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. ते वाक्य फार आधी मी वाचलं, पण जसं जसं वय पुढे होत जातं आहे तसं तसं ते अजून आपल्याला प्रखरपणे कळतं. स्वामी विवेकानंद म्हणतात, जंगलात जाऊन एक संन्यासी आहे जो जंगलामध्ये जातोय, त्यांनी सगळा संसाराचा त्याग केलाय आणि तो जंगलामध्ये जाऊन मेडिटेशन करतोय झाडाखाली छान बसून, पण त्याचं मन संसारात आहे. तो मेडिटेशन करताना विचार करतो, अरे माझी मुलं काय करत असतील, मी माझं एवढं घर बांधलेलं त्याचं प्रॉपर्टीचं काय झालं असेल, माझ्या शेतात काय चाललं असेल, माझी गुरं काय करत असतील. विवेकानंद म्हणतात माझ्यासाठी खरा योगी नाहीच आहे तो माणूस. पण विवेकानंद म्हणतात की असा एखादा संसारातला माणूस असू शकतो जो त्याच्या संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करतोय, पण त्याचं मन डिटॅच्ड आहे, की तो काम करतोय पण त्याचं कामच योग आहे. त्यालाच ते म्हणतात कर्मयोग, की आपण फक्त काम करतोय, त्याच्यापासनं त्याच्या रिझल्ट्सपासनं आपण डिटॅच्ड आहे. हे अवघड आहे. आपल्याला वाटतं की अरे हे बोलायला सोपं आहे, करायला फार अवघड आहे. कारण तर काही का असे ना आपल्याला वाटत असतं की अरे मी जर मेहनत केली आहे तर मला त्याच्यामधनं काहीतरी फळ मिळायला पाहिजे, पण आपला आयुष्यभराचा हा प्रयत्न असला पाहिजे. ही जर्नी आहे. कर्मयोग हे काय असं आपल्याला एका दिवसात मिळवता येणार नाही आहे, पण ही एक जर्नी आहे जी आपल्याला शेवटपर्यंत ह्याचा ध्यासच करायचा आहे की अरे करतोय मी सगळं संसारातलं, आज प्रशासनामध्ये आहे, जे काही माझं धर्म आहे तो मी त्याचं पालन करतोय, प्रशासनामध्ये जाऊन काम करतोय, पण मी डिटॅच्ड आहे, मी कामासाठी काम करतोय, मी माझा धर्म आहे म्हणून ते पाळतोय. मला असं वाटतं या कर्मयोगी अशा भावनेने जर आपण प्रिपरेशन केलं तर प्रिपरेशनमधनं सुद्धा आनंद मिळणार आहे आणि 100% रिझल्ट लागल्यानंतर त्या लिस्टमध्ये, ज्याला म्हणतात होली PDF, तर अशा त्या होली PDFमध्ये पण आपल्याला नाव मिळणार आहे. आणि त्यानंतरचे 40 वर्षसुद्धा की आपल्याला कधीच आपल्या वोकॅबलरीमध्ये साईड पोस्टिंग, पनिशमेंट पोस्टिंग इथेच मला टाकलं आहे आणि त्याच्यामधनं येणारं नैराश्य सर्व्हिसमधलं ते कुठेच आपल्यापासून आपल्या जवळ पण येणार नाही. यासाठीच आपण चाणक्यमधनं आलो आहे. आपल्या सगळ्यांचं सुदैव आहे की आपल्याला वयाच्या एवढ्या लहान टप्प्यामध्येच ज्या अशा गोष्टी कळल्यात की जे सरांचं इयर्स ऑफ विजडम आहे, इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आहे, ते कंडेन्स करून आपल्याला आपल्या विविध कोर्सेसमधनं, फाउंडेशन असेल, प्रिपेरेटरी असेल, कॉम्प्रिहेन्सिव्ह असेल, यामध्ये कंडेन्स्ड येते. आपल्याला त्याचं 100% कधीच महत्त्व कळणार नाही जोपर्यंत आपण तेवढं आयुष्य जगत नाही. पण त्यासाठीच कोर्सेस असतात की आपल्याला ते आयुष्य जगण्याच्या आधीच त्यामधलं सार समजावं. तर मला असं वाटतं की शेवटाकडे वळताना जे काही आपलं ध्येय आहे ते परीक्षा क्लिअर करण्यापुरतं नसावं, ते परीक्षेच्या पुढे जाऊन आपल्याला प्रशासनामध्ये चांगलं काम करायचं आहे. आणि जर समजा ही परीक्षा नाही झाली तर आपण जे काही करू आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला एक्सलंट व्हायचं आहे. हीच आपल्याकडनं होणारी देशसेवा आहे. आणि जे काही आपल्याला सरांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने जेवढं काही करता येणार आहे तेवढं आपण सगळे करू. 2047ला भारताला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. आपल्यामधले बरेचशी लोकं त्यावेळेला सर्व्हिसमध्ये असतील, सर्व्हिसमध्ये अनेक वर्ष झालेली असतील. मला एवढंच वाटतं की आत्ता आपण मेन्समध्ये जे प्रॉब्लेम्स लिहितो ना, की एखादा विषय येतो त्याच्याबद्दल आपण लिहितो हे हे प्रॉब्लेम्स आहेत. मला असं वाटतं 2047मध्ये जे मुलं मेन्स देत आहेत त्यांनी ते प्रॉब्लेम्स परत लिहिता येऊ नये त्यांनी त्या आन्सरमध्ये, की अरे बाबा 20 वर्ष हाच प्रॉब्लेम चालू. ॲटलिस्ट तेवढं आपल्याकडनं जर आपण करू शकलो तर मला असं वाटेल की आपण आयुष्यामध्ये खूप काही मिळवलं. उपासना, प्रार्थना ह्याची ताकद कळते तुम्हाला तेव्हा जेव्हा तुम्हाला, बस एक तुम्हाला माझंच एक्झाम्पल सांगतो. मेन्सच्या वेळेला फार ड्रेनिंग असतं मेन्स, की तुम्हाला 3-3 तासाचे 2 पेपर लिहायचे आहेत, झोप येत असते, कंटिन्युअस 3 दिवस पेपर्स असतात. पण आपल्या सत्राच्या आधी उपासनेची जी सवय आहे त्या सवयीमुळे तुम्ही परीक्षेच्या जर 1 मिनटं आधी उपासना केलीत, आणि मी तुम्हाला खरं सांगतोय हे माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरनं, पुढचे 3 तास म्हणजे ॲटलिस्ट 3 तास तरी तुमचं माइंड इतकं फ्रेश असतं. 3 तासांनी तुम्हाला कळतं की अरे बाबा fatigue is starting to set in. 6 तासांनी कळतंय, हे एक्झाम देऊन बाहेर गेल्यावर कळतंय की अरे थकलोय, अरे हात आपलं हे अवघडलाय. पण त्या 3 तासामध्ये ते कळत नाही. The same is for the interview also.
की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये हे ट्रिगर्स आहेत ते आपण अंगी बाणवले पाहिजेत. आपल्याला आपलं नशीब आहे की आपल्याला उपासना आणि प्रार्थना या दोन अतिशय सुंदर गोष्टी लाभलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की फक्त प्रिपरेशनच नाही तर आयुष्यामध्ये पुढे सुद्धा आपली प्रार्थना आणि आपली उपासना आपल्याला सगळ्यांना दिशा दाखवत राहील. सरांचे तर आशीर्वाद आहेतच. आणि आपण सगळे जिथे कुठे जाऊ आपल्या कामाने लोकांनी विचारलं पाहिजे की अरे हा, हे नक्की chanakya मंडलचेच विद्यार्थी आहेत. मला असं वाटतं की ती सर्वात मोठी आपण chanakya mandal आपल्या परिवारासाठी आपण काही करू शकतो का, तर ती ही गोष्ट आहे की आपल्या कामातनं chanakya मंडलचे विचार बोलले पाहिजेत. आणि मला असं वाटतं की त्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात. हे एवढंसं बोलून मी थांबवतो. धन्यवाद. Thank you.